एका सराईत गुन्हेगारावर एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. तसेच आरोपीला संभाजीनगर मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. एका सराईत गुन्हेगारावर एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. तसेच आरोपीला छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. साहिल रफिक शेख राहणार टिंबर भवन मागे गौतमनगर यवतमाळ असे स्थानबद्ध करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. यवतमाळ शहर पोलीस स्टेशन अंतर्गत आरोपीवर शरीराविरुद्ध एकूण सात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव यांनी एम पी डी ए प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना सादर केला. या प्रस्तावावर जिल्हाधिकारी यांनी तीन मार्च रोजी आरोपीला स्थानबद्ध करण्याचा आदेश पारित केला. त्यानंतर शहर पोलिसांनी चार मार्चला आरोपी साहिल रफिक शेख याला नागपूर येथे अटक केली. त्यानंतर त्याला छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती कारागृह येथे स्थानबद्ध करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश पैसाने, स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात यवतमाळ शहर ठाणेदार पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, स्वप्नील कावरे, पोलीस अंमलदार रवींद्र नेवारे, अंकुश फेंडर, सुनील पैठणे, राजकुमार कांबळे यांनी केली.